आम्हा अडवतो नंदाचा मुकुंद, दया दुधाचा व्यापार हाच माझा छंद.
वा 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 वा. अगं हे छोटी अशी पुढे तू या बालमित्राला एक छान असा संदेश दे की
ज्या समुद्रात मोती मिळे त्याचे रत्नागिरी नाव. ज्या समुद्रात मोती मिळे त्याचे रत्नागिरी नाव. ज्या समुद्रात मोती मिळे त्याचे रत्नागिरी नाव. निवळी माझं गाव, ओवी माझं नाव.
भाऊ तुझं लय काहीतरी टाईट आहे. असं होय.
ज्या समुद्रात मोती मिळे ज्या समुद्रात मोती मिळे त्याचे रत्नागिरी नाव. ज्या समुद्रात मोती मिळे त्याचे रत्नागिरी नाव. निवळी माझं गाव, ओवी माझं नाव. घेतले दूध चालले बाजाराला.
बघितलं कसं राधने पटकन सांगितलं, त्याला झटकन कळलं. आणि ही आपली गुणगुण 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 गुणगुण. आता संगीताने माईक वरती कर, समजलं? आता वरती करते. आता तू ये पुढे
हा मावशी सांगते. शिवाजी महाराजांनी गड जिंकला तो रत्नागिरीचा किल्ला जयगड. सर्वांनी विचार केला बाजारात जाण्याची धडपड, दूध घेतले विक्रीला, यमुनेचा घाट अवघड.
जरा जरा. हो हो हो. हट्ट घट्ट कसला एकदम कट्ट.
आहा.
आता बोला, त्याला समजलं पाहिजे.
गोळ्यातला गणपती पुळ्यात गेला, हीच ती परमेश्वराची लीला. राधा बोलली हिराला, चला जाऊया व्यापाराला. सर्व मिळून विचार केला, जाऊया आपण बाजाराला. घेतले ताक, चालले बाजाराला.
कडे कपाळी सह्याद्री सुंदरी, कडे कपाळी सह्याद्री सुंदरी, वाहतो जरा मार्लेश्वर, भक्तजने बोलती हर हर मार्लेश्वर, हर हर मार्लेश्वर. दया दुधाची माठ घेऊन डोईवर, बाजाराची वाट चाललो भराभरी.
छान हं?
अगं मावशी, तू आम्हाला संदेश विचारलास, पण तू पण या बालमित्रांना संदेश दे ना.
त्या म्हातारी मावशीने द्यायलाच पाहिजे का ग?
हो ग मावशी.
मग ऐक तर, मला काय बाई गरज नाही माईकची. आता येतोय का आवाज? अ भाऊ तू चालू कर रे बा. आता येतोय आवाज?
नाही नाही, सुपाऱ्याची तुला बुगर गेली. हॅलो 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 हॅलो, ऐका हा. महाभारतात युधिष्ठरने सत्य सांगितले आहे. महाभारतात युधिष्ठरने सत्य सांगितले आहे. मरायचं सर्वांनाच आहे, पण मरावं असं कोणालाच वाटत नाही. हो, आता जगच वेगळं बदललंय. अन्न सर्वांना पाहिजे, पण शेती करावी असं कोणालाच वाटत नाही. झाडं सर्वांना पाहिजेत, पण झाडांची सावली कोणालाच आवडत नाही. अहो, पाणी सर्वांना पाहिजे, पण पाणी वाचवावं असंही कोणालाच वाटत नाही. अहो, सुना सर्वांना पाहिजेत, सुना सर्वांना पाहिजेत, पण मुलगी जन्माला यावी असं कोणालाच वाटत नाही, असं कोणालाच वाटत नाही. तर म्हातारीची पावर.
हो मावशी.
मग आता जाऊया काय बाजारी?
हो मावशी.
हो काय मावशी, मी गाणं म्हटलं तर तू येशील माझ्यासोबत?
हो मावशी.
म्हणू मी? थांब रे दादा, मी गाणं म्हणते, माझ्या बरोबर येतात आहे. बघ धरशील ना गाणं? हॅलो हॅलो, अग शालू, अग शालू लु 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 लु, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना,
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना,
झोका दे गो मैना,
शालू झोका दे गो मैना.
झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
अगं बुगडी नाही आणली विसरू नको मैना, बुगडी नाही आणली विसरू नको मैना.
बुगडी नाही आणि
आज
काय आपल्या अशा अशा करता? तुम्हाला माहिती आहे का हे शालू कुठपर्यंत पोचली ती?
कुठं नाही का मावशी?
नाही मावशी, मग तुम्ही मोबाईलवर काय बघित असता? नुसत्या गुलू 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 करत असता. आता तू म्हण बघू गाणं एक छान सुंदर असं.
हा मावशी.
तुम्ही नाचा हा बाई, मी म्हातारे दमले, मी बघते कशा नाचता त्या तुम्ही.
हॅलो.